तर हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहे Trombay कोळीवाड्याला. आगरी कोळी महोत्सव आहे. तर कशा प्रकारे आगरी कोळी महोत्सव असतो ते तुम्हाला आज मी या व्हिडिओमार्फत दाखवतो. तर माझे मित्र वगैरे सगळे आलेले आहेत. तर आम्ही आता थोड्याच वेळात निघतोय Trombay कोळीवाड्याला जाण्यासाठी. तर आज नवीन व्हिडिओ येते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला निघूया Trombay Koliwada. तर मित्रांनो आम्ही Trombay कोळीवाड्यात पोहोचलेलो आहोत. तर भरपूर थंडी लागते, गाडीवर पण भरपूर थंडी लागत होती. तर आता आम्ही समोरून एंट्री करतोय. तर बघू शकता तुम्ही क्राऊड किती आहे. एंट्रीलाच तुम्ही क्राऊड बघू शकता, सगळे फोटोशूट करतायत होडीसोबत.
कोणता जाऊन नाही
तर छोटा नाखवा बघू शकता तुम्ही.
लंबा.
तर आम्ही आता राईट साईडने एंट्री करतोय. आमचा ब्लॉगर बघू शकता तुम्ही.
स्कॅन करतो एक
खूप सुंदर प्रकारची सजावट केलेली आहे मित्रांनो.
मित्रांनो, Trombay कोळी Festival खाण्यासाठी भरपूर काही फिश होते. शेवण, पापलेट, सुरमई, चिंबोरी, कोलंबी, चिकन.
आता लेफ्ट साईडला आलोय. सगळं छोट्या मुलांचं गेम दिसत आहे तिकडे. यो बारका होईल गेम शाळाचा चाललंय, छोट्या मुलांचा गेम खेळताय. मानवने मांडवली गेले पन्नास ला दहा रिंग. बघूया मानवला कितीची नोट भेटते.
नाही भेटले काही.
पहिला डाव गेलाय फोकट, दुसरा डाव, तिसरा डाव पण फोकट गेलाय.
आता हा गेम खेळायचा आहे. पन्नास रुपये तिघाही वीस वीस रुपये घेतल्यान नाही, याने वीस, मिनी वीस आणि याने दहा रुपये घेतल्यान. आता आम्हाला टीव्ही जिंकायची आहे.
काही पण करून टीव्ही जिताची आहे ना तो.
सहा बॉल आलेले आहेत आणि जर आम्ही छत्तीस पॉईंट आणि छत्तीस पॉईंट आणि सहा पॉईंट केले तर टी व्ही भेटेल आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता, आता मानव सुरुवात करतोय. दोन बॉल. पाच पाच आलेले आहेत पॉईंट. एकाच बॉल मध्ये पाच पॉईंट. परत पाच आले, दहा झाले.
लाईन से गिराव मत. दोन चौदा हो गया. चल चल आता चल, चौदा होईल. तीन
आम्हाला ट्रॉफी दिली आहे Trombay कोळीवाड्याने. ट्रॉफी देऊन सन्मान.
तर मित्रांनो, इकडे साईबाबांची भूमिका केलेली आहे एका मित्राने. खूप सुंदर प्रकारची भूमिका केली, जसं की साई शिर्डीवरून स्वतः साईबाबा इकडे प्रकट झालेले आहेत. खूप छान वाटलं.
शिर्डीला चाललंय पायी पायी, शिर्डीला चाललंय पायी पायी, औरा जन समुदाय घेऊन चाललाय राकेश पायी. औरा जन समुदाय घेऊन चाललाय राकेश पायी. शिर्डीला चाललंय पायी पायी, शिर्डीला चाललंय पायी पायी, शिर्डीला चाललंय पायी पायी, शिर्डीला चाललंय पायी पायी.
साई बाबा आला, साई बाबा आला, साई बाबा आला, साई बाबा. म्हणून भिकारी चमत्कार केला, म्हणून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. साई बाबा, साई बाबा, साई बाबा. त्या देऊनी सहारा, संकटात जे जे मागती निवारा, दुखी माणसांना त्या देऊनी सहारा. निमिषात त्यांचा कायाकल्प केला, निमिषात त्यांचा कायाकल्प केला, कायाकल्प केला. साई बाबा, साई बाबा, साई बाबा, साई बाबा. स्वतः मागुनिया दारोदारी भिक्षा, करिया नाथांची जीवा पाड रक्षा. स्वतः मागुनिया दारोदारी भिक्षा, करिया नाथांची जीवा पाड रक्षा. लागे दुबळ्यांच्या सेवता करीला, लागे दुबळ्यांच्या सेवता करीला, सेवता करीला. साई बाबा. वैराग्याचे धूप झाले तो विझविला, वैराग्याचे धूप झाले तो विझविला. साईनाथ गुरु भक्ती ज्वलने तो मी पेटविला, ज्वलने तो मी पेटविला. सन्मुक्ती जाणली गुरुने प्रकाश पाडिला, गुरुने प्रकाश पाडिला.
ओ क्या बात है. एकदा बोलूया आपण जय महाराष्ट्र पण बघूया. जय कोळी. Can you say Jai Koli? Jai Koli. क्या बात है यार. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि इथपर्यंत आले तर भाई आपण आपला जो मान आहे तो करूया आणि त्यांच्या इकडून विदा घेऊया. तर मी विनंती करतो छोट्या नाकवा नाकवणीला की आपली ही तुळस तिकडे मिळते की नाही मला माहित नाही, इथून घेऊन जातील की मला माहित नाही, पण आपण देण्याचं काम करूया. जर घेऊन गेले तर खूप मोठी गोष्ट होईल की ट्रॉम्बेतनं तुळस रशियामध्ये पोहोचलेली आहे. आणि हे आपली मोमेंटो आणि आपल्या परंपरेप्रमाणे ही आपली टोळी कोळी कॅप. वा, फॉरेनची पाटलीन सगळ्यांनी बघितले की नाही? फॉरेनचे नाकवा नाकवीन आज तुम्हाला बघायला मिळतील. This is our tradition. This is our tradition. This is our culture.
तर मित्रांनो, आमच्या गावांची राखीताई पण इथं आलेली आहे. आमच्या गावात समाजसेविका आहे, तिचा पण सत्कार होत आहे.
एकदा जोरदार टाळ्या आमच्या डीजे विकीसाठी. धन्यवाद ताई, इथपर्यंत आलात. Welcome. मी पहिल्यांदा विनंती करेन आमच्या प्रथेप्रमाणे आमची तुळस, आमचा मोमेंटो आणि आमची कोळी कॅप घालून आमच्या
यांच्याबद्दल बोलू इच्छितो. राखीताईबद्दल सांगायचं झालं तर राखीताई या नवी मुंबईमध्ये आपल्या आगरी कोळी समाजासाठी त्या एक समाजसेविका आहेत आणि त्या आपल्या बांधवांसाठी, भगिनींसाठी समाजसेवेचं काम करतात. मी त्यांचं देखील आपला सन्मान चिन्ह आणि तुळस देऊन आपल्या या मंचावर सन्मान करू इच्छितो. आपल्या समाजासाठी झटणाऱ्या अशा राखीताई पाटील यांचा हा मान होतोय, हा सन्मान होतोय आपल्या Trombay कोळी Festivalच्या मंचावर.
ताई, हे दोन शब्द आमच्या प्रेक्षकांसाठी आपण
पहिल्यांदा सगळ्यांचं धन्यवाद. मला इथं बोलून जो तुम्ही मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. समाजकार्य करताना थोडाच विचार करते की आपला आग्रा आगरी समाज आणि आपल्या आगरी समाजातील मुलं मुली आणि आपली परंपरा कशी पुढे जाईल ह्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत आहे. तर तुमचाही सहकार्य आम्हाला असू दे, थोडंच म्हणेन. आणि आता जो तुम्हाला जो मला मान सन्मान दिला त्याच्यात खूप खूप धन्यवाद संजय आणि संजयची पूर्ण टीम. आणि हा हा Trombay Festival खूप सुंदर आहे, खूप छान वाटलं इथे येऊन. धन्यवाद.